अ, नमस्कार, मी अ, नेत्रा किरण पाटील, प्रभाग क्रमांक चारची चारची अपक्ष उमेदवार. माझी निशाणी आहे डायमंड. अ, प्रभाग क्रमांक चारमध्ये आम्ही फिरत असताना आम्ही sector wise door to door प्रचार करतोय. अ, त्या सोसायटीमधले प्रमुख लोक असतील किंवा समाजाचे प्रमुख जे असतील त्या प्रत्येकाला आम्ही भेटतोय आणि अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. अ ब क ड मतदान कसं करायचं हे सुद्धा आम्ही प्रचारादरम्यान सम सर्वांना समजून देतोय. फक्त पॅम्पलेट टाकून आम्ही येत नाही आहे, त्याच्यामुळे लोकांना ती गोष्टसुद्धा क्लिअर करून देतो आणि लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. लोकांना सुशिक्षित उमेदवार या ठिकाणी पाहिजे आहेत, त्याच्यामुळे नक्कीच आम्हाला लोक भरभरून मतदान करतील. खरं बघायला गेलं तर हा प्रश्न मला सुद्धा पडलेला आहे की जेव्हा भारतीय जनता पार्टीने दोन हजार सतरामध्ये आम्हाला संधी दिली उमेदवारीची, निवडूनही दिलं आणि त्यानंतर एवढं चांगलं काम केल्याच्या नंतर त्या संधीचं आम्ही सोनं दिलं. भारतीय जनता पार्टीचं सुद्धा साथ तर नक्कीच आम्हाला मिळाली पक्षाची, पण ती जी ताकद होती पक्षाची ती फक्त माझ्या एकटीसाठी सोबत नव्हती, ती सर्वांच्या सोबत होती. चार उमेदवार होते त्यांच्यासोबत होती, परंतु आपण जर बघायला गेलात तर त्याच्यापैकी किती उमेदवारांनी त्या ताकदीचा खरा जनतेसाठी उपयोग करून घेतला. ती जी ताकद होती त्या ताकदीचा आणि आमचे कष्ट जे होते ते जनतेच्या प्रश्नांसाठी होते आणि सतत आमचा टर्म जरी दोन हजार बावीसला संपली त्याच्या पुढचे तीन वर्षसुद्धा सतत आम्ही नगरसेवक नसताना सुद्धा कामं केलेली आहेत. कधी हा विचार नाही केला की आपली टर्म संपली आहे आणि आता निवडणुका येईल तेव्हा आम्ही बघू, असा विचार न करता अविरतपणे आम्ही अखंड काम करतोय. असं असताना सुद्धा पक्षाने का तिकीट कापलं, माझ्या जागी जे उमेदवार दिले किंवा जे रिप्लेस केले त्यांचं असं काय अस्तित्व होतं, त्यांचं असं समाजाविषयी मोठं कुठलं काम होतं किंवा पक्षात त्यांचा असा काय रोल होता? खरं बघायला गेलं फक्त आर्थिक ताकद होती त्यांची. सगळ्यांना हा विषय माहिती किती करोडनी तिकीटं विकली गेलेत, आमच्याकडे करोड नव्हते आणि त्यांनी त्यासाठी आमचं तिकीट डावललं. खरं तर हरवायचं आहे त्या अहंकाराला, जो अहंकार इथल्या जनतेच्या प्रश्नांना दुर्लक्षित करतोय, स्वतःच्या फक्त सत्तेसाठी की बाबा आपण काहीतरी प्रलोभनं देऊन लोकांना या ठिकाणी निवडून आणू आणि जे मठ्ठ उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत त्या उमेदवारांना परत परत संधी देऊन की फक्त आर्थिक बळावर निवडून आणण्याचा जो त्यांचा मानस आहे हा मानस खारघर प्रभाग क्रमांक चारमध्ये चालणार नाहीये. माझ्या प्रभागाची जनता सुज्ञ, सजग आणि जागरूक जनता आहे, शिकलेली जनता आहे, नक्कीच विचार करून ते मतदार करतील. आम्ही मतदारांना रोज आमचे फोन सुरू आहेत, प्रत्येक प्रक्रिया आम्ही त्यांना समजून सांगतोय किती तारखेला मतदान आहे, कसं करायचं आहे. तसंच आम्ही वैयक्तिक भेटून सुद्धा काही प्रमुख लोकांना, समाजाच्या लोकांना किंवा डोअर टू डोअर जे सगळ्यांना जाऊन आम्ही भेटण्याचा प्रयत्न करतोय. जवळजवळ आमचा प्रचार हा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे आणि लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे. आम्ही त्यांच्याकडूनही कौल घेतोय की बाबा काय पाहिजे आपल्याला, दोन हजारचं पाकिट पाहिजे, तीन हजारचं पाहिजे पाच वर्षांसाठी, की तुम्हाला काम करणारा, सभागृहामध्ये भांडणारा तुमचा लोकप्रतिनिधी पाहिजे. त्याच्यानंतर लोकांचा इतका चांगला रिस्पॉन्स आहे, लोक स्वाभिमानी आहेत, पण कुठेतरी लोकांना पैसे देऊन निवडून आण आणता येतं हा स्वाभिमान लोकांचा दुखावला जातोय. जे कोणी पैसे वाटप करून लोक निवडून यायचा प्रयत्न करतील त्यांच्याकडून लोकांचा जो स्वाभिमान दुखावला जातोय. मी सर्व जनतेला पुन्हा एकदा आवाहन करते की आपला स्वाभिमान असाच टिकवून ठेवा.
त्यांचे जरी पैसे आले किंवा काही लक्ष्मी दर्शन तुम्हाला झालं किंवा आणखी काही प्रलोभनं दिली तरी या प्रलोभनाला बळी पडू नका. तुम्हाला जर ते पाकिट ठेवून घ्यायचं असेल, बिंदास ठेवा. त्यांच्या क- कष्टाचे हे पैसे नाही आहेत. हे पैसे आपल्याच पालिकेतून, आपल्याच टॅक्सच्या पैशातून तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. पाच वर्षासाठी तुमची दोन ते तीन हजार रुपये किंमत ठरवली जाते. याकडे दुर्लक्ष करा. सुशिक्षित आणि समाजामध्ये रोज फिरणारे, तळागाळात काम करणाऱ्या उमेदवाराला आपण निवडून द्या.